हॅलो, हाय, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
ॲपल कुठे आहे मार्तंड? A for apple, A for apple कुठे आहे? आप्पा आहे. ए फॉर ॲपल कुठे आहे? ए फॉर ॲपल. हा, अप्पा आहे का तिथं? हा हा, ॲपल, A for apple. हा, ए फॉर ॲपल. अच्छा, त्यात पाहिजे तुला पा. A for B for ball. हा हम्म. तू दाखव मार्तंड. सर्वज्ञ, तू दाखव, तू दाखव. काय आहे? बनाना. आणि ॲपल कुठे आहे? ए फॉर ॲपल कुठे आहे? ए फॉर ॲपल कुठे आहे दीदी? हा, नाही घेत तो, नाही घेत, नाही घेत दादा. आणि बनाना कुठे आहे? बनाना. हा, आणि चिकू कुठे आहे? चिकू कुठे आहे ग? अरे नाही बाबा. स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी कुठे आहे दिदू? घे. ए फॉर ॲपल कुठे आहे दीदी? A for apple. Apple कुठे आहे मला दाखव ॲपल. सर्वज्ञा, बॉल कुठे आहे? Ball, ball, B for ball, C for cat, C for cat, D for dog, E for elephant, E for elephant, F for fish, F for fish. दीदी, फिश कुठे? फिश, फिश कुठे सर्वज्ञा? मार्तंड नाही घेत, नाही घेत, नाही घेत. बस खाली, बस खाली. तुला नाही करायचं आहे ना अभ्यास? दीदीला करू देल ना, दीदीला करू देत ना आपल्या. हं, खाली बस तू. तुझं बुक घे, धर तुझं बुक घे. हं. काय करायचंय तुला? काय करायचंय? अभ्यास नाही करायचा आहे तुला? नाही करायचा आहे ना? काय करायचंय मग?